शरददादा सोनवणे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत असतात. तुम्ही अनेकदा जनता दरबार घेत होते, जनता दरबार पुन्हा चालू राहील की आता आमदार झाले तशी गरज नाही?
नाही, आता जनता दरबार करण्यापेक्षा आम्ही चोवीस तास उपलब्ध झालेलो आहे. मी आता पंधरा सोळा लोकांना माझ्या काही अधिकार देणार आहे, सत्तेचं विकेंद्रीकरण करणार आहे. माझं एक तिकडचं याचं ऑफिस चालू करतोय जुन्नरचं, तिथे काही लोकांना, पश्चिम भागातल्या लोकांना न्याय मिळेल. मी इकडं दक्षिणेचं ऑफिस आहे, नारायणगावला एक ऑफिस चालू करतोय लवकरच, आणि एक माझं सेंट्रल ऑफिस, असे तीन महत्वाचे ऑफिसेस हे चालू राहतील आणि शंभर टक्के लोकांना त्याच्यामध्ये न्याय मिळेल.
विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुण्यात आहे. आता आपण सगळ्यांनी पाहिलं राजकारण कशा प्रकारे झालं, काय काय झालं. विघ्नहर कारखाना शेतकऱ्यांच्या पोट पाण्याचा प्रश्न आहे. अनेक लोकांना असं वाटतं शरददादांनी ह्या निवडणुकीमध्ये लक्ष घालावं. शरददादा सोनवणे यांचं मन काय म्हणतंय?
नाही, मी आपल्याला सांगतो की मी एक आता बैठक बोलवेल, एवढा विस्तार झाल्यानंतर कदाचित मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागायची शिवनेरची दाट शक्यता व्हायला वरचा क्रमांक आपला आहे, त्यामुळे त्या सुद्धा घोडामोडी घडतील. दुसरी गोष्ट म्हणजे की तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचं काय अंतर्मन म्हणतंय, ते काय म्हणतायत याची चर्चा करूनच मग आम्ही कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या सर्व जे आमचे फळी सर्व स्तरावर जे काम करतात. खरं तर शरद सोनवणे एकटा लढला नाही, शरद सोनवणेसाठी अनेक शरद सोनवणे लढलेले आहेत. ही प्रत्येक माणसं येतं, ईच अँड एव्हरी पर्सन हा शरद सोनवणेसाठी झगडलाय, त्यांनी संघर्ष केलाय. या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही त्याच्यामध्ये लवकरच भूमिका स्पष्ट करू आणि जी भूमिका जनतेची असेल त्या जनतेच्या भूमिकेची आम्ही पाठराखण करू.
आता महायुती आहे, अतुल बेनके आशाताई महायुतीमध्येच असणार आहे. मागच्या वेळेला तुम्ही आमदार नसतानाही महायुतीमध्ये होतात. विद्यमान आमदारांवर टीका करण्याची एकही संधी तुम्ही सोडत नव्हतात. आशाताई बुचके, अतुल बेनके यांचं सहकार्य कसं राहील आणि तालुक्याचे आमदार म्हणून तुमचा पुढाकार कसा राहील?
नाही, मी या सर्वांना बरोबर घेऊन काम करेल. जुन्नर तालुका आपल्या सर्वांचा आहे. कारण निवडणुकीचा विरोध हा निवडणुकीपुरता पाहणारा माणूस आहे मी. आपण ते काय ते लोक काय काम सुचवतील, समजा अशा त्यांनी उद्या काय काम सुचवलं त्यांच्या भागात तर शंभर टक्के करायची जबाबदारी माझी आहे. अतुल बेनकेंचे काही समजा मागच्या काही प्रेझेंटेशन लक्षात घेता, काही कामं लक्षात घेता, त्याच्यामध्ये समजा काय भूमिका मांडायची असेल तर त्यांना विश्वासात घेऊन काम केलं जाईल. सर्वांना बरोबर घेऊन काम केलं जाईल. प्रश्न युती आघाडीचा नाही, प्रश्न तालुक्याच्या विकासाचा आहे. त्यामुळे तालुक्याला पुढे नेण्यासाठी आम्ही सर्वांना जे त्यांचं मत असेल आणि ते जर समजा जनतेच्या हिताचं असेल तर त्या हिताचं स्वागत करू आणि जनतेच्या कामासाठी त्यांच्या वतीने सुद्धा आम्ही शंभर टक्के बरोबरीने काम करून ते काम आग्रही पद्धतीने आम्ही पूर्ण करू.
एक शेवटचा प्रश्न, निवडणूक झाली, झालं गेलं, गंगेला मिळालं. निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभूत करण्यासाठी जंगजंग पछाडलं, काही कमरे खालचे पण वार केले गेले, काही दुःख झालं?
नाही, दुःख झालं म्हणजे कुटुंब डिस्टर्ब झालं, कार्यकर्ते डिस्टर्ब झाले आणि ज्यावेळा मोठा विश्वास जनतेने माझ्यावर ठेवला त्या बाबतीमध्ये वारंवार त्यांना मिसगाईड करून त्यांचा मानसिकता ढासळण्याचा प्रयत्न केला. पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनसुबे उंच होते, यांच्या सगळ्यांची मानसिकता हिमालयासारखी होती. मला कौतुक वाटलं. मला पहिल्यांदा असं जाणवलं का माझा कार्यकर्ता हा हिमालय झाला आणि शरद सोनवणे सह्याद्री झाला. नाही तर मी आधी स्वतःला समजायचो का मी हिमालय आणि कार्यकर्ते सह्याद्री, पण मला या निवडणुकीत पहिल्यांदा जाणीव झाली का मला त्यांनी सह्याद्री केले पण ते स्वतः हिमालय झाले. फार मोठी उंची त्यांनी विचारांची गाठली. काय जरी झालं तर आम्ही त्यांना सोडणार नाही, दादा विजय घेऊन येऊ असं म्हणून इथं ढासळाचा रडले कार्यकर्ते. आणि तुमच्या पायाला जखमा झाल्यात, तुम्ही आमच्यासाठी घरावर तुळशीपत्र ठेवलं, तुम्हाला चोवीस तास झोप नाही आणि तुमची झोप उडवायचं काम हे लोक करतात, तुमच्या अन्नामध्ये विष घालवायचे काम करतात. आम्ही यांना सोडणार नाही दादा, काय झालं तरी आम्ही बुथन बुथ लढू, किल्ला न किल्ला लढू, आम्ही सर करू असे म्हणणारे कार्यकर्त्यांनी माझ्या अंगावर शहारे आणले. आणि ज्या दिवशी अंतिम सभा झाली, ती देखणी सभा ज्या वेळेस झाली त्याच वेळेला विरोधकांना पण कळलं आणि आपणही मला फोन करून सांगितलं की दादा हा विजय तुमचा निश्चित झालेला आहे.
तुम्ही तुमच्याकडनं ऐकतो, मी कधी फोन नव्हता केला तुम्हाला.
नाही, तुम्ही रिपोर्ट तयार घेतला, तुम्ही ज्या वेळेला रिपोर्ट घेतले तेव्हा संपूर्ण तुम्ही तालुक्यामध्ये पायपीट केली स्वतः खाली जाऊन आणि गावागावातल्या लोकांना विचारलं काय परिस्थिती, काय परिस्थिती, सगळ्याकडून रिक्षाचा जसा आवाज आला तर तुम्ही मला फोन केला आणि तो हा बर तुम्हाला पण तुमचे रिपोर्ट खरं होते, तुमचं काम लोकांमध्ये असलं तो रिपोर्ट तुम्हाला ऑलरेडी माझ्या आधी मिळाला आणि मी जनतेचे वारंवार आभार करतो की मी आजही सांगतो, महाराष्ट्रामधला दे-, सगळ्यात देखना विजय जर कुठला झाला असेल ना तर तो किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीचा झाला देखना विजय.
मला आठवत नाही.
असा विजय कुणाच्याच नशिबात नसतो. संघर्ष झाला, मान अपमान झाले, कमरेखालचे वार झाले, मला वाईट ठरून झालं, पण देखना विजय. मला सांगा काय नशीबवान माणूस आहे. माझे दखले हेलिकॉप्टर घेऊन पाठवले, कुणाचेच नाही केले ना, दोनशे सत्याऐंशी असेच बसले वाट पाहत, आपल्याला हेलिकॉप्टर घ्यायला आलं शिवभूमीला.